नमस्कार शेतकरी बंधूंना माझा खूप खूप नमस्कार. आपल्या लाडक्या अन्नदाता, Maharashtra Cha Annadata या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आफ्रिकन बोअर शेळीपालन याविषयी थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. तर चला आपण त्याबद्दल माहिती घेऊ. आफ्रिकन बोअर या जातीची शेळी दक्षिण आफ्रिकेत एकोणाव्या शतकात खास मांस उत्पादनासाठी विकसित केली गेली. या जातीच्या शेळ्या विशेष करून मांस उत्पादनासाठी वापरल्या जातात. या जातीचे मातृत्व कौशल्य इतर शेळ्यांच्या तुलनेत अधिक असते. ही शेळी उष्ण कटिबंधीय प्रदेशापासून थंड प्रदेशातील हवामानाशी जुळवून घेण्यास सक्षम आहे. बोर शेळी शेळीची वैशिष्ट्ये काय आहेत? या जातीच्या शेळ्यांचे शरीर पांढरे मात्र डोके लाल असते. शेळ्यांचे कान लांब असून ते लटकल्यासारखे भासतात. या शेळ्यांची शिंगे जाड असून मागे वक्र होत गेलेली असतात. डोळ्यांचा रंग तपकिरी असतो. पूर्ण वाढ झालेल्या शेळ्यांचे वजन पंचेचाळीस किलोपेक्षा अधिक असते. नराचे वजन सत्तर किलोहून अधिक असते. या जातीच्या शेळ्यांच्या वजन वाढीचा दर दीडशे ते एकशे सत्तर ग्रॅम प्रति दिवस असतो. नरांचा उपयोग प्रजननासाठी किंवा मांसासाठी तर मादीचा उपयोग प्रजननासाठी केला जातो. ते यांचा वाढीचा दर जास्त नाही तर त्यांच्या प्रजननाचा दर देखील जास्त आहे. बोर यांचे सरासरी आयुष्य आ आठ ते बारा वर्षे असते. नवीन शेळीपालनाचा व्यवसाय सुरू करू इच्छिणारे तरुण उद्योजक बोर शेळीकडे जास्त प्रमाणात वळत वळताना दिसू लागतात. पण शेळीपालन व्यवसाय सुरू करताना तो स्थानिक जातीच्या शेळ्यांपासून केल्यास जुळवून घेणे सोयीचे जाते. देशी शेळ्यांच्या तुलनेत या शेळ्या आजारी पडण्याचे प्रमाण नगण्य आहे. तर परदेशी असल्या तरी त्यांचे खाद्य मात्र देशी आहे. याशिवाय दोन वर्षातून तीन वेळा त्या करडांना जन्म देतात. त्यानंतर दोन ते तीन महिन्यातच बोकड विक्रीसाठी तयार होतो. हा बोकड साधारण वीस ते पंचवीस किलोपर्यंत वजनाचा होऊन एक हजार रुपये किलोने त्याची विक्री होते. त्यामुळे संगोपन करण्याचा खर्च खर्च होऊन शाश्वत उत्पन्न मिळते. या प्रकारची उपयुक्त माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आम्हाला. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला विचारू शकता तुम्ही. आणि अशीच नवीन नवीन माहिती आम्ही तुमच्यावर पोचवत जाऊ. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.